You go die if you try, you just might get a little bit of trouble. KNIFE, right in your side. You will never see me coming. You go die if you
हा बघा, आपला टॅग आहे हा. चला, आता पोहोचलेलो आहोत. आपला टाइम पण झालाय ऑलमोस्ट, एक 5-10 मिनिटं बाकी आहेत आणि मग जाऊया आपण आतमध्ये.
Happy? Are you happy?
No.
Are you excited?
Yeah.
Oh, are you excited?
No, I'm not ready for like
Height requirement दिलेली आहे. हे बघा. शिवाय कम बघू दे मला एकदा.
आणि ना इथे नेमकी श्लोकची हाईटच फुलफिल होत नव्हती. मला आम्हाला सर्वांनाच म्हणजे एवढं म्हणजे वाईट वाटत होतं ना यार, एवढी तयारी केली होती ना श्लोकनं, खूप श्लोकनं तयारी केली होती. 2 दिवसापूर्वीपासनं त्याचं चाललं होतं की माऊ स्कीइंगला जायचं आपल्याला, त्याच्यासाठी काय काय लिस्ट तयार केलेली त्यांनी. आणि बापरे, खूप म्हणजे खूप सगळ्यांपेक्षा एक्सायटेड तोच होता आणि नेमकं त्यालाच ट्युबिंग करायला नाही भेटलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी ना तो त्याच्या मम्माची तब्येत ठीक नव्हती, तरी पण तो म्हटला की ठीक आहे ना, माऊ वगैरे आहेत ना सोबत, तर मग मी जातो म्हणे, मम्मा तू आराम कर आणि मला करायचं आहे. म्हणून त्या दिवशी उठून सकाळी लवकर आपलं आपलं दूध वगैरे पिऊन, आपला आपला कप जागेवर ठेवून, स्नान वगैरे स्वतः स्वतः सगळं स्वतः केलं त्याने त्या दिवशी, काय तर त्याला स्कीइंगला जायचं आहे म्हणून. आणि नेमकं त्याला नाही करता आलं. आमच्या सर्वांना एवढं हे वाटत होतं ना सारखं की यार श्लोकला करायला भेटायला हवं होतं. पण ठीक आहे, तो एवढा समजूतदार आहे ना, जाऊन तिथे सारखं सारखं हाईट चेक करत होता आणि मग म्हणत होता मी असं करेल तसं करेल. ठीक आहे, असू देत, आता नेक्स्ट टाइम करेल तो. चला आता आपण ट्राय करूया.
हा बघा, आपला टॅग आहे हा. चला, let's go.
जा पुढे जा. चला.
तुम्हाला जर असं हातात पकडून जर काय शिवाय शिवाय.
तर आपल्याला हे समोर दिसतंय ना, तर त्या एस्केलेटरवरनं वरती जायचं होतं. पण ते जे होतं ना खूपच छोटंसं होतं, म्हणजे उभं राहण्यापुरतं, म्हणजे असं फक्त आपण एकट्याला उभं राहायचं म्हटलं तर इझी होतं, एवढं काही नाही. पण ते ट्यूब घेऊन उभं राहायचं मला ना ते हेच होत नव्हतं. म्हणजे ॲक्च्युली माझ्या हातात कॅमेरा पण होता, म्हणून मे बी मला अवघड जात असेल, कारण ती ट्यूब पकडा, एका हातात कॅमेरा पकडा आणि मग ते सगळं फोन वगैरे. आणि तर मला एवढं अवघड जात होतं ना ते. मी सुरुवातीला हे बघा अशी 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 होत होते, <laughs> पडते की काय असं वाटत होतं. आणि ते खूप स्लो पण जात होतं ॲक्च्युली, स्लोप असल्या कारणाने. आणि मध्ये मध्ये वरती गेल्यानंतर कुणी थांबवत पण होते ते, त्याच्यामुळे ते मध्येच थांबल्यावर पडायची भीती वाटत होती.
हा, आता थोडीशी यूज टू झाली आहे मी, तर हा उभं राहायला आता थोडं बरं वाटायलंय. <laughs> सुरुवातीला इथं उभंच राहता येत नव्हतं. सावकाश सावकाश सावकाश. <laughs> मज्जा येते एकदम. हे बघा, हे इकडे असं.
शिवाई पडली तिथे समोर, म्हणजे त्यांनी थांबवलं ते मध्ये मध्ये लेकरांसाठी वगैरे थांबवत होते ते, असं काही नाही. आणि पडलं तर असं काही नाही की खाली वगैरे जाणार आपण, असं काही नव्हतं. पण तेच ते एस्केलेटरच्या बाहेर गेलो असतो आपण त्यामुळे. तर हे असं चालू होतं एकंदरीत. आता वरती पोहोचतोय आपण. आणि सगळ्यात हार्ड मला जात होतं, कारण मी तुमच्यासाठी शूट तर पण करत होते, हे बघितलं <laughs> खूप अवघड जात होतं, कारण मला इथं सगळं हातात सांभाळून जायचं आणि ते सगळं करायचं.
वरती आल्यानंतर हे असं आहे.
चला आता वरती पोहोचलोत आपण, इथून आपल्याला खाली जायचंय. चला एन्जॉय करूया. सगळं आवरून सावरून कशी बशी करत होते मी, पण मज्जा पण येत होती खरंच खूप. आणि तुमच्यासोबत शेअर करायला मला खरंच खूप मज्जा येते.
अशी लाईन लागली. अरे अरे, तिचा एक पाय आता, एक पाय बाय. ए, आपल्या तिघांचं जोडून टाका म्हणून त्यांना.
हा, मी तेच करणार आहे.
हा हा, आपले
नो नो, पाय बाहेर का लाईक.
तर इथे त्यांनी ना वॉर्निंग दिलेली आहे आणि सांगितलेले की ट्युबिंग मे बी हजार्डस असू शकते आणि जरी म्हणजे तुमच्यासोबत जे पण काय होईल त्याची जबाबदारी तुमची असणार, आमची नाही म्हणून. ॲक्च्युली अगोदर ना प्रफुल्ल आणि श्रीनिकेत भैया आलेच नव्हते वरती, कारण श्लोकमुळे खालीच थांबले होते. मग आम्ही ठरवलं होतं की अस्मिताताई, मी आणि शिवाई करणार, पण फर्स्ट राईड माझी नंतर प्रफुल्ल वरती आल्यामुळे प्रफुल्ल बरोबरच झाली. तर ही माझी फर्स्ट राईड होती आणि प्रफुल्ल आणि माझी होती. चला एन्जॉय करू.
Oh my God, खूप मजा आली.
किती लांबपर्यंत जातात.
कसं वाटलं रे?
माझ्यामुळे लांब आलीस माहितीये का?
ठीक आहे, बस बस कर तुझा वेट.
पेटमुळे.
फर्स्ट राऊंड झालाय, खूप मज्जा आली हो ना रे? कसं वाटलं?
भारी.
एकदम भारी वाटलं. आता सेकंड राऊंडला जातोय आम्ही परत वर. चला मस्त मज्जा करूया. ट्रेल वरनं वरती जायचंय. दे माझ्या हातात.
यार इथे ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना सगळं सांभाळून उभं राहणं म्हणजे कसरतच होती माझ्यासाठी. मला वाटत होतं यार खूप मोठं का दिलं नाहीये त्यांनी एस्केलेटर, खूपच असं छोटंसं कंजस्टेड दिलंय, म्हणजे ट्यूब कुठे पण ठेवली तरी पण आपल्या सोबत आली असती, तर ती नाही, ती बरोबर बसवायची, मग आपण बरोबर ती त्यावर थांबायचंय. खूप बोरिंग होतं यार हे याच्यावरनं जाणं, पण ठीक आहे चला ते पण एन्जॉय केलं.
हाय प्रफुल.
आणि ना थंड हवा लागत होती ना म्हणून फुरफुर करत होते मध्ये मध्ये मी. <laughs> थंड हवा लागली ना लगेच नाक गळतं बाबा.
अरे देवा देवा,
पुढे जाऊन थांबलीस परत त्यातल्या त्यात.
मुद्दामूनच आले मी पुढे.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby.
रस्सी पकडायची, पुढून बी रस्सी पकडायची.
काय करणार आहे?
सेकंड राऊंडला कॅमेरा ऑन करताना फोनच पडला माझा. नशीब फोन ट्यूबमध्येच पडला, खाली नाही गेला. तर जाऊ देत, आता नेक्स्ट राऊंडला वर जातोय आम्ही परत एकदा आणि मस्त ही एक राईड करूया. चला.
Thank you.
Thank you.
यांनी जास्त उडवलं का यावेळेस? तुम्ही असं असंच केलं का? हा.
थर्ड राऊंड. आता खूप सगळे राऊंड खेळणार आहेत आम्ही. <laughs> 4:30 वाजेपर्यंत टाइम आहे आमचा. मज्जा येते खूप. तुम्हाला माझ्यासोबत राईड करून कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला माहित नाहीये कसं आलंय तर ॲक्च्युली कसं शूट केलंय मी तर, कारण काहीच कळत नाही एकदा ट्यूबमध्ये बसल्यावर. हो,
आमचा काढ ना फोटो, स्वतःच काढायला.
हे बघितलं का? व्हिडिओ शूट करते आणि आमचा फोटो काढ म्हणे प्रफुल्ल. आणि मी फर्स्ट टाइम डबल च ट्राय केलं ट्युबिंग सोबत आणि त्याच्यानंतर अस्मिता ताई, मी आणि प्रफुल्ल तिघांनी ट्रिपलचं केलं आणि आता मी एकटी करते राईड.
पुढे हो.
चला बघूया आता कसं होतं तर.
मज्जा आली. तिला मला भीती वाटत होती पण बोलत बोलत आले तर म्हणत होती खाली चला.
चला, खूप मज्जा आली. हे बघा, एवढी सगळी रश होती ना, म्हणजे दोन्ही साईडनं होते एस्केलेटर ते, असं राईट साईडनं पण लेफ्ट साईडनं. आम्ही एकदा राईट साईडनं एकदा लेफ्ट साईडनं जाऊ लागलो, पण खूप जास्त रश होती, कंटिन्यू चालूच होते येणारे जाणारे. हे बघा, आपल्या मागे पण आहे तेवढे सगळेजण. चला आता नेक्स्ट राईड बघूया कशी होते तर.
We cross the line.
तर मंडळी, या राईड अशाच चालू राहणार आहेत. आता आमची राईड स्टार्ट झाली आहे, तर मी तुम्हाला याच नोटवर आजचा ब्लॉग थांबवते आणि भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, सेफ. आणि अशाच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट.